अबे कुठं चालला बे लेका भूषणे? कोट वोट घालून लेका नवीन कपडे घालून कुठं चालला?
अहो बाबा, आज म्हणलं झबरूची साखरपुडी आहे ना, साखरपुडीला चाललो म्हणलं.
अबे लेका जबरे, आज म्हणलं तुझी वाली साखरपुडी आहे ना, न तू म्हणलं मस्त लुंगीवर घुमू राहिला लेका उघडा. जाणं म्हणलं आंघोळ बांगोळ कर ना.
आपा आताच म्हणलं बाथरूम मध्ये गरम गरम पाणी टाकून आलो आहे. आता जातो म्हणलं आंघोळ करतो मस्त घासू घासू.
लेका जबऱ्या लवकर कर म्हणलं आंघोळ, नाही तर भिडशील म्हणलं दोन घंटे अंग घासत. तिकडे म्हणलं साखरपुडीला जायचं आहे लवकर.
आपा आता कसं आहे, साखरपुडी आहे म्हणलं माईवाली, तर आंघोळ म्हणलं चांगलीच करायला लागेल ना. चांगली म्हणलं ते अंगावरची जे गंदगी बंदगी आहे सगळी म्हणलं घासू घासू काढून टाकतो ना.
अबे लेका झबऱ्या काय करू राहिलाय तू? अजूनपर्यंत लेका आंघोळ केलीच नाही बाबा, लुंगीवरच घुमू राहिला लेका.
शांताराम काका आताच म्हणलं बाथरूम मध्ये गरम गरम पाणी टाकलाय, आता चाललोच होतो आंघोळ करायला, तेवढ्यात म्हणलं तू चला.
लवकर आंघोळ कर, आपल्याला लवकर म्हणलं बारा वाजेपर्यंत पोहोचायचं आहे पोरीच्या घरी. हा तिकडे म्हणलं त्याने सगळी तयारी करून ठेवली आहे, तू म्हणलं इथं आंघोळच करायला आले का? शांताराम या जबऱ्याले सकाळीच म्हणलं होतं आंघोळ कर, लेका नवरदेव आहे म्हणलं तू, साखरपुडी आहे म्हणलं तू वाली आज, ना आंघोळ करून घे म्हणलं लवकर. करतो म्हणे मग. अबे लेका जबऱ्या सगळ्याला सांगितलं का म्हणलं सरपंच साहेब, देवलाल भाऊ, तुळशीराम भाऊ, हा येईल म्हणलं सगळ्याला मोठे पाटील की सगळ्याला सांगितलं का साखरपुडीला जायचं आहे म्हणून?
शांताराम काका आठ दिवसा पहिलं म्हणलं पत्रिका वाटल्या होत्या, पण अजून सांगा लागेल का ते जाऊन?
अबे लेका जबऱ्या तुला पत्रिका वाटल्या होत्या म्हणतं ते ते आमंत्रण झालं. आज म्हणलं तू वाली साखरपुडी आहे तर आज म्हणलं जा लागन ना, तर त्याला सांगा लागन ना क- चला म्हणून.
ठीक आहे शांताराम काका, पहिला आंघोळ करून घेतो म्हणलं, हा कपडे वपडे घालतो, कोट वोट घालतो, आणि त्याच्यानंतर म्हणलं सगळ्याच्या घरी जाऊन सांगून देतो.
ठीक आहे म्हणलं लवकर आंघोळ कर ना, तयारी वयारी कर, सगळ्याला सांगून दे. न गाडी कोणती केली म्हणलं लोकांनी आले? हा गाडी सांगितली असेल ना?
शांताराम काका एक टेम्पो सांगितला आहे ना, बाकी म्हणलं गाड्यावरच येते, आपण बी गाड्यावरच जाऊ ना.
ठीक आहे म्हटलं जा लवकर आंघोळ कर ना, आपल्याला लवकर निघायचं आहे, जा लवकर.
हो ठीक आहे, जातो जातो.
मी चालतो म्हणलं आता jabru, मी डबल काही येणार नाही म्हणलं तुला सांगाले ना. गावाच्या चौकामध्ये म्हणलं लोकांनी आले टेम्पो तयार ठेवतो, मी चाललो आता.
हो ठीक आहे शांताराम काका.
हो आज म्हणलं झबरूची साखरपुडी आहे ना, मग झबरूच्या साखरपुडीला जात नाही का?
अहो दुर्गा अजून jabru आलाच नाही म्हणलं का चला बुवा सरपंच साहेब साखरपुडीले म्हणून. हा बिना सांगितल्यानं जाणार आहे का मी? गावाचा सरपंच होईन मी.
हो झबरूनं तुम्हाला साखरपुडीची पत्रिका दिली होती ना आठ दिवसा पहिला, आमंत्रण दिलं आहे ना, मग तुम्हाला सांगायला येईल का सरपंच साहेब चला साखरपुडी, सरपंच साहेब चला साखरपुडीला, हेच काम आहे का म्हणलं त्याले?
अहो दुर्गा ते पत्रिका झाली म्हणलं काही झाली तर, हा? पण आज म्हणलं साखरपुडी आहे, ते एका शब्दान तरी म्हटलं का जबऱ्यानं का सरपंच साहेब चला बा साखरपुडीले म्हणून, हा? असं यारे तर पाहिजे होतं थोडंसं बोलवाले.
हो तुम्ही समजून कोण नाही घेतो आता jabru त्याचा आपस आहे म्हणलं दोघं जण, आता तेच मला सगळं बाकीचे कामं करायला लागते, आता ते तुम्हाला बोलवायला येईन का बाकीचे कामं करान?
सरपंच साहेब चालायचं नाही का म्हणलं मायावाल्या साखरपुडीले? मस्त बसल्या तुम्ही खुर्चीवर, चला ना लवकर. हा नऊ वाजले ना बाबा.
बेले का जबरे माबीन तुझ्या साखरपुडीला येणार तर कोणाच्या येईन बाबा? आता आंघोळी झाली, जेवणी झालं म्हणलं, ना आता बसलोय म्हणलं उन्हीच्या सहाऱ्यानं म्हणलं खुर्चीवर. आता म्हणलं टेम्पो कवा जाते त्याचीच वाट पाहू राहिलो आहे.
म्हणजे सरपंच साहेब तुम्ही का टेम्पोने येणार आहे का हो?
अबे नाही बे का जबऱ्या, मी टेम्पोनं नाही येत म्हणलं, मी मायावाल्या गाडीनंच येतो म्हणलं. पण कसं आहे टेम्पो जाईन तेव्हा तू जाशील ना, तेव्हाच म्हणलं मी येईन ना, कमीच चालली जाऊ म्हणलं समोर पोरीच्या घरी.
हा हा ठीक आहे ठीक आहे. तर आता म्हणलं नऊ वाजले, आपल्याला म्हणलं इथून बरोबर दहा वाजता निघायचं आहे. म्हणजे सगळ्याला मी सांगून देतो, तेव्हा म्हणलं दहा वाजून जाते. टेम्पो आणून म्हणलं त्या चौकामध्ये ठेवून देतो, लोक बसून देतो, बस म्हणलं निघून जाऊ म्हणलं मग.
हो ठीक आहे jabru, ठीक आहे ठीक आहे.
चालत नाही का हो दुर्गाबाई? हा तू नाही येत का म्हणलं मायावाल्या साखरपुडीले?
अरे jabru एवढ्या जणांचं साखरपुडीले आता हे येऊ राहिले म्हणलं, आता मी म्हणलं डायरेक्ट म्हणलं लग्नात येईन म्हणलं, तू ये लग्न लावले.
ठीक आहे म्हणलं दुर्गाबाई, लग्नात येतो म्हणलं मायावाले. हा मस्त धूमधडाक्यात लग्न करतो मी. तर ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, चालतो बा दुसऱ्याला सांगायचं आहे तिकडे जाऊन.
हो ठीक आहे म्हणलं jabru, जा जा. अहो रंजना, बाबासाठी आणि मायासाठी म्हणलं चहा आण बरं.
अहो शंभूचे बाबा आता काय चहा पेत बसता, आता जेवणच करून घ्या ना, स्वयंपाक झाला म्हणलं गरम गरम. हा बाबासाठी वाढून देतो ना, तुमच्यासाठी वाढून देतो ना, शंभूसाठी वाढून देतो.
ठीक आहे म्हणलं रंजना, बाबासाठी मायासाठी आणि शंभूसाठी जा म्हणलं, जेवण वाढून घे.
चालत नाही का म्हणलं मोठे पाटील, लाईने पाटील? हा साखरपुडी आहे ना बा मायावाली. हा चालत नाही का? चाला ना लवकर.
अबे लेका जबऱ्या येतो ना भावा तुझ्या साखरपुडीले. झाला का म्हणलं वेळ झाला का?
नाही म्हणलं मोठे पाटील, वेळ नाही झाला अजून, नऊ सव्वा नऊ वाजले आता, आपल्याला दहा साडे दहा वाजता इथून निघायचं आहे म्हणलं.
ठीक आहे म्हटलं jabru, तयारी करून आहे म्हणलं मी, आता जेवणच करू आलो होतो, जेवण करतो ना मग येतो म्हणलं.
ठीक आहे म्हणलं मोठे पाटील, न तुमच्या नातवाले म्हणलं शंभूले घेऊन घ्या साखरपुडीमध्ये.
काय म्हणलं jabru, शंभू नाही म्हणलं आताच तो म्हणलं तू या लग्नातच येणार आहे डायरेक्ट, मीच येतो म्हणलं आता फक्त एकटा साखरपुडीले.
काऊन हो मोठे पाटील, तुम्ही एकटेच काऊन येऊ राहिले माया साखरपुडी? लाईने पाटील आहे, हा? रंजना वहिनी आहे, काऊन हे नाही आहेत का म्हणलं?
अरे jabru, साखरपुडीला कोणतं काम आहे बी एवढ्या जणाचं? अरे तू या लग्नाला येईल ना म्हणलं, पुरीची पुरी फॅमिली आम्ही.
काय म्हणलं लाईने पाटील, लग्नाला ते यानच म्हणलं तुम्ही सगळेजण, पण आता साखरपुडीला ते आले पाहिजे सहपरिवार. काय बाबा अशा नसतं म्हणलं, नाराज होते माणूस.
jabru बापू मामा जीव राहिले आणि साखरपुडीले काय म्हणलं एवढ्या जणांचं कोणतं काम आहे, आम्ही येईन म्हणलं सगळे जण लग्नाले.
ठीक आहे म्हटलं रंजना वहिनी, लग्नाले म्हणलं मी ऐकणार नाही काही, सगळ्याला या लागन.
हो म्हटलं jabru बापू सगळे येईन म्हणलं, हा? जा तुम्ही आता.
हो ठीक आहे, येतो मग मोठे पाटील लाईने पाटील. हा चालतो म्हणलं, तिकडे बी सांगा लागेल ना, झुमरले मारतीले फारतीले सगळ्याले म्हणलं, शिवलालले फिवलालले देवलाल भाऊले सगळं सांगा लागेल ना.
हो ठीक आहे म्हणलं jabru, जा.
अहो गुंपाजी, झुमर कुठं आहे हो?
आहे ना अंदर आहे म्हणलं झुमर, आता आंघोळ झाली त्याची आणि आता जेवण करायला बसला. काऊन कोणतं काम होतं?
ओ गुंपाजी, तू का पागल झाली आहे बाबा, माईवाली साखरपुडी आहे, तुला माहित नाही?
हो म्हणलं jabru तू याली साखरपुडी आहे वाटते आज, मला माहीतच नाही होतं. हा, ठीक आहे ना, हाय म्हणलं झुमर आहे अंदर, जेवण करू होता तो आता.
चालत नाही का हो गुंपाजी, मायावाल्या साखरपुडीला चालत नाही का म्हणलं? आता खूप वर्षानंतर म्हणलं मायावाला लग्न उरायलाय, हा तर चाल ना लवकर साखरपुडीले.
अरे jabru आता कुठं जमते म्हणलं माया ना, आता वय होऊन गेली ना माईवाली, आता काय म्हणलं चाललं ना वाललं, झुमरले घेऊन जा.
अहो काय म्हणलं गुंपाजी, एवढी तडी जवान आहे म्हणलं तू, न चाललं होत नाही तुया ना, चाल ना टेम्पो तसं जा नाही म्हणलं.
नाही रे jabru, आता काही नाही येत म्हणलं साखरपुडीला. तू या लग्नात येईन म्हणलं मी मस्त तू या कार मध्ये बसून, ठीक आहे ना?
ठीक आहे म्हणलं गुंपा आजी लग्नात येतो म्हणलं तू डायरेक्ट. हा धुमधडाक्यात लग्न करणार आहे मी न बड्या माया महापाशीच बसतो म्हणलं कारबंदी.
म्हणलं jabru तुझ्या पाशीच बसीन म्हणलं कार मध्ये.
अबे लेका झुम्मर, ए झुमऱ्या जेवणच करू आला का बे? इकडे आहे ना, बाहेर आहे ना बे, बाहेर आहे ना. हा बोल मला jabru, बोल बोल, जेवण करू आला तुम्हाला. अबे लेका झुमऱ्या चालत नाही का बे? हा साखरपुडी आहे ना माईवाली, मग चाल ना लवकर. अबे तर लेका झबऱ्या आताच मला आंघोळ झाली ना, जेवण करायला बसलोच होतो, आता अर्ध जेवण झालं नाही तर तुला आवाज दिला, मग मला ते यास लागणार बाहेर. मग चालत नाही का? झाला का जेवण? तयारी वारी झाली का म्हणलं सगळी? अबे लेका जबरे आतापासून जर नवीन कपडे घातले का नाही तर खराब होते का नाही? हा? म्हणून मग तो जेवण करून घेतो न मग घालतो मला कपडे वपडे बड्या टावेल वावेल घेतलो आकार, मग चांगली मजा येते मग. हा ठीक आहे झुम्मर, कर म्हणलं आपल्याला दहा साडे दहा वाजता इथून निघायचं आहे म्हणलं, ठीक आहे ना? हा ठीक आहे म्हणलं jabru, ठीक आहे ठीक आहे, येऊन जाईल म्हणलं मी साडे दहा वाजता म्हणलं आपल्या गावाच्या चौकामध्ये. हा तिथं मला टेम्पो फेम्पो राहते का नाही तिथे येऊन जाईल. हा ठीक आहे ठीक आहे, येतो मग मी. हा तिकडे म्हणलं आता देवलाल भाऊच्या घरी जातो ना. हा ठीक आहे ठीक आहे जा. चाललं का देवलाल काका, तुकाराम आप्पा चालला बी जगण्या? साखरपुडी चालत नाही का?
अबे लेका जबऱ्या निघाला का म्हणलं टेम्पो? तयारी करूनच बसला इथं सोफ्यावर. सगळं झालं, जेवण खाऊन झालं, सगळी तयारी आहे. हा निघाला का टेम्पो?
म्हणलं देवलाल काका अजून म्हणलं टेम्पो नाही निघाला तर साडे दहा वाजता टेम्पो काढून टाकू म्हणलं आपण इथून. हा सगळे लोकांना बसून घेऊ न निघून जाऊ म्हणलं टेम्पो घेऊन.
तू बी टेम्पो येतं का बे लेका? नवरदेव होईन तू, मग टेम्पो देते का म्हणलं तू?
नाही का देवलाल काका, मी काय लिहू बा टेम्पोत? माय मी नवरदेव आहे ना, टेम्पोत गेलो तर लाज नाही येणार का मला? काय म्हणा लोक, नवरदेव तर टेम्पो देऊ राहिला म्हणा. मी सरपंच साहेबाच्या गाडीवर मी आहे आणि एक शांताराम काका आहे, तिघ जण आहे मी.
jabru मी मी कुठे बसू म्हणलं?
अबे लेका जगणे, आता तुझ्यासाठी मी अलग स्पेशल गाडी करू बाबा, सगळ्यासाठी टेम्पो सांगितलाय, बाया बी त्याच्यातच, माणसंही त्याच्यातच.
ठीक आहे, येऊन जाईन येऊन जाईन.
चल मग आता शिवलाल भाऊच्या घरी जातो आणि त्याला सांगून देतो ना.
अबे लेका जबऱ्या त्या चुट्ट्याले म्हणलं शिवलाले काय सांगता? मा बी तू येले साखरपुडी आहे म्हणलं, आणि त्याला जर सांगितलं तर बिनफालतू मला अडथळा करून टाकन तुझ्या साखरपुडीत मुडून जाईल म्हणलं तू साखरपुडी. हा लग्न सुटून जाईल म्हणून म्हणतो त्याला काही सांगू नको.
हो म्हणलं jabru त्या भूषणेले आणि त्या शिवलाल काकाले सांगूच नको, बिन पालतू म्हणलं त्याले सांगून देशील न तू या साखरपुडीत म्हणलं बेकार काम होऊन जाईल, म्हणून म्हणतो सांगू नको.
देवलाल काका तुम्ही म्हणलं दोघं जण भाऊ भाऊ आहे, तुमची पर्सनल दुश्मनीसाठी मला सांगा तर लागणार ना त्याले. आता गावागाड्यात राहा लागते आपल्याला, सांगा तर लागणच.
ठीक आहे बा jabru, आता तू सांगतोस म्हणतो तू याच कार्यक्रम तू साखरपुडी सांगू शकतो बा तू.
ठीक आहे म्हटलं देवलाल काका, चालतो मग आता.
ठीक आहे जा. अबे कुठं चालला बे लेका भूषण्या? कोट वोट घालून लेका नवीन कपडे घालून कुठं चालला?
अहो बाबा आज म्हणलं जबरूची साखरपुडी आहे ना, साखरपुडीला चाललो म्हणलं.
अबे लेका भूषण्या आमंत्रण नाही का बे साखरपुडीचं? तर तू साखरपुडीला चालला म्हणतो लेका.
अहो बाबा तुम्ही झोपीतच राहता का? आठ दिवसा पहिलं जबरून पत्रिका आणून दिली साखरपुडीची, तुम्हाला माहीतच नाही का?
अबे ते लेका फोतरा आता आला का तू बोलवाले आपल्याले साखरपुडीला चालला म्हणून? हा आता जेव्हा येईन तो jabru तेव्हा जातो म्हणलं साखरपुडीले, नाही तर जायचं नाही लेका.
काय झालं हो? कायचा कल्ला आहे म्हणलं?
अहो भूषण्याची आई हे पोट्ट जबरूच्या साखरपुडीला चालला म्हणते, आमंत्रण की आहे का म्हणलं?
अहो बापा आमंत्रण बी आहे, पत्रिका आहे म्हणलं साखरपुडीची. हा हा जाऊ द्या ना म्हणलं त्याला साखरपुडीले.
अहो भूषण्याची आई आमंत्रण पत्रिका राहिली म्हणजे झालं का? आज म्हणलं साखरपुडी आहे तर आज म्हणलं तो jabru सगळ्याच्या घरी चालला आहे बोलवाले. हा आपल्या घरी आला का म्हणलं तो?
तुम्ही तर बरेच दिसता म्हणलं. आज त्या जबरूला म्हणलं तेच काम आहे का बोलवायचे लोकांचे इथं? हा चला साखरपुडीले, चला साखरपुडीले, पत्रिका दिली आहे ना?
बिलकुल नाही म्हणलं, पत्रिका दिली आहे तरी नाही. जेव्हा तो इथं बोलवायला येईन म्हणलं साखरपुडीला चाल म्हणून तेव्हा पाहू म्हणलं जाऊ का नाही जाऊ तर.
अरे चाललं का शिवलाल भाऊ, साखरपुडी आहे ना माईवाली आज, चाललं लवकर. हा पत्रिका दिली आहे ना म्हणलं आठ दिवसा पहिला.
येतो म्हणलं jabru, येतो म्हणलं तुझ्या साखरपुडीला. हा? काय सांगितलं म्हणलं जाले बस सांगितले ट्रॅव्हल्स का म्हणलं ते टेम्पो सांगितलं आहे का म्हणलं ते जिबा सांगितलं जाले.
अगा शिवलाल भाऊ लग्न आहे का म्हणलं मायवाला, साखरपुडीचाच कार्यक्रम होय ना. काय म्हणलं पंधरा वीस जण न्यायचे आपल्याला, तर त्यासाठी म्हणलं टेम्पो सांगितला आहे ना, त्याच्यातच म्हणलं बाया आणि त्याच्यात माणसं आणि पोट्टे त्याच्यातच.
अबे लेका जब रे माणसं बी पोट्टे बी बाया बी एका टेम्पो मध्ये ढुसत का बे? हा अलग अलग म्हणलं दोन चार जीवा तर सांगायला पाहिजे होत्या ना.
शिवलाल भाऊ एवढा मोठा कार्यक्रम होऊ राहिला का, लग्नाचा कार्यक्रम थोडी होय म्हणलं, या साखरपुडीचा कार्यक्रम एका टेम्पो मध्ये दिसत जाते म्हणलं सगळे.
ठीक आहे म्हणलं jabru, जा म्हणलं तू, पाठवतो म्हणलं मी भूषणाले. हा जा जा.
कोण हो मंगला वहिनी, भूषणालाच कोण पाठवतो म्हणलं तू, तू नाही येत का म्हणलं माया साखरपुडीले? न हो का शिवलाल भाऊ तू?
पाहतो म्हणलं jabru, आता का विचार चालते का नाही तर अं, पाहतो म्हणलं, पाहतो म्हणलं.
मी काय म्हणतो jabru, आता एवढ्या जणांचं कोणतं काम आहे रे? हा लग्नाला येईन म्हणलं सगळेजण. हा जा म्हणलं तू, भूषण येऊन जाते. हा
ठीक आहे म्हणलं मंगला वहिनी, येतो रे भूषणे. हा
म्हणलं jabru, येतो येतो.
चालतो का शिवलाल भाऊ मग?
हो ठीक आहे, जा जा.
हो बाबा आंघोळ फांघोळ करा ना, जबरूच्या साखरपुडीला जायचं नाही का?
अबे लेका मारत्या जबरूच्या साखरपुडीला जर मी आलो का नाही आज तर माईवाली म्हणलं वावरात साखरपुडी होईल लेका आज. हा सारे म्हणलं ते अं, ढोरं ढारं म्हणलं घुसतील का वावरात, त्या ढोराले म्हणलं आपल्या पाणी वाणी पाजा लागेल ना. तू जाशील का मग पाजाले?
हो तर मारतीचे बाबा चालले जा ना, साखरपुडी आहे तर जबरूची, मी जाईन म्हणलं वावरात, हे ढोराचा चारा पाणी मी करीन, जा म्हणलं तुम्ही.
मारतीची आई त्या ढोरायले तर चारा पाणी करून घेशील तू, पण म्हणलं त्या भुईमुंग मध्ये अं, दुपारी म्हणलं वाननेरे ते मोठे मोठे भडे, हा ते अकलशील का मग तू?
अहो नाही बाबा, हा त्या वानेराले म्हणलं भड्या भड्याले हाकलं होत नाही म्हणलं माया ना. हा ते वानेर म्हणलं माया मागं धावून, हा तुम्हीच जा म्हणलं वावरात.
अहो तर मग काय रे चबर चबर करू राहिली आहे, मी जातो मी जातो करू राहिली आहे. मी सांगितलं ना तुले का जमत नाही म्हणून तुमच्या ना, मीच जातो. त्या मी काय म्हणतो तू चालली जा म्हणलं जबरूच्या साखरपुडीले, तुझ्या सोबती सोयीन तो, मी म्हणलं लग्नाला बघणार येईन.
ठीक आहे म्हटलं बाबा, मी तर जातोच बाबा माया सोबत्याच्या साखरपुडीले. ठीक आहे मी चालली जाईन.
चालला बिले का मारते, झालीच नाही का म्हणलं अजून तयारी? हा केव्हा चालता?
झाली वेळे का जबरे, तयारी वायरी करून बसलोय ना म्हणलं मी सोप्यावर. हा झाली का म्हणलं, वेळ झाला का, चला का?
चालाचा नाही तर का आता वेळ झाला ना आता, तिकडे सगळ्याला सांगून दिला, सरपंच साहेब, देवलाल काका, तिकडे मला शिवलाल भाऊ, सगळ्याला सांगून ठेवला मी ना आता. आता काही टेन्शन नाही, फक्त आता शांताराम काकाचीच जातो बस, चला निघायचा आता बस.
हा ठीक आहे ठीक आहे.
का तुळशीराम बापा तू नाही येत का म्हणलं माया साखरपुडीले?
अबे नाही का जबऱ्या, ते वावरात म्हणलं निवार पडते ना मग तिकडे वावरात म्हणलं ते भडे फडे वानेर वानेर येते त्या भुईमुग मध्ये. हा ना ढोरं म्हणलं चारा पाणी बी करायचं आहे ना, तर मारती येते म्हणलं मी लग्न लिहिन.
हा ठीक आहे म्हणलं तुळशीराम बाप्पा, लग्नाला जा म्हणलं तुम्ही सगळे. अं, चल रे मग मारती. हा चालतं का? चालला मी बी येऊन जातो ना आता तुझ्यासोबतच. आता कुठं जायचं म्हणलं आपल्याला? बस आता शांताराम काका जाऊन सांगून देऊ का बा सगळ्याला सांगितलं आहे, आता बस निघायचंच आहे. हा ठीक आहे ठीक आहे, चल मग आता लवकर.
हो शांती, तू तर खूपच मटकली आहे हो. गजरा ते म्हणलं केस, ते म्हणलं साडी, हा काय हो हो? असे वाटू राहिलं का म्हणलं तुझ्या पोरीची साखरपुडी आहे आज.
अ माया पोरीची जरी साखरपुडी नसन पण माया पोरासारखा आहे म्हणलं jabru, त्याची साखरपुडी आहे ना तर मला मटका तर लागणच ना, गजरा वजरा घालाच लागन ना.
हो म्हणलं शांती, आता jabru म्हणलं आपल्या पोरासारखाच आहे, आता मटकली तरी चालते ना. आणि बुडा झालाच नाही काय वेळ, इथं दहा वाजून गेली आहे ना आपल्याला साडे दहा वाजता इथं म्हणलं टेम्पो काढायचा आहे. हे झेबऱ्या कुठे गेला म्हणलं? शांताराम झबरूले म्हणलं तिकडे बाहेर पाठवला आहे तो सरपंच देवलालले, हा सगळ्याले म्हणलं सांगायला पाठवला आहे का चला म्हणून साखरपुडीले. का पण डेने बुडा अजून झालाच नाही का त्याचं सांगून? इकडे वेळ उर आला ना आपल्याला टेम्पो काढायचा आहे लवकर. हा वेळ नाही झाला का? अबे लेका झबऱ्या किती वेळ करू राहिला बे? हा वेळ झाला ना लेका, स- दहा सव्वा दहा वाजून गेले ना आपल्याला लवकर निघायचा आणि टेम्पो घेऊन. हा चालला लवकर नवरदेव आहे ना तू.
झालं म्हणलं शांताराम काका, सगळ्याला सांगितले बी, टेम्पो म्हणलं त्या आपल्या गावाच्या चौकामध्ये बोलून बी दिला. आता तिथं म्हणलं लोक बसू बी राहिले आहे, काही टेन्शन नाही, फक्त आपल्याला निघायचंच आहे आता.
हा, ठीक आहे म्हणलं, चला लवकर वेळ उरला आहे. हा इथं साडे दहा वाजता आपल्याला निघायचं होतं टेम्पो घेऊन. हा चला चला लवकर.
चला म्हणलं लवकर, चला चला.
मित्रांनो झबरूच्या साखरपुडीचं आमंत्रण तुम्हाला बी आहे म्हणलं. हा साखरपुडीला तुम्हाला यायचा झबरूच्या न लग्नाला बी यायचं आहे म्हणलं. ठीक आहे, आम्ही तर चाललो म्हणलं आता टेम्पोनं. उद्या म्हणलं साखरपुडीत भेटू म्हणलं, तुम्ही भेटा ना आम्ही भेटतो. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला तर सांगा म्हटलं. हा ना चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला पण लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. पण उद्याचा सा- झबरूच्या साखरपुडीचा व्हिडिओ पाहायला विसरायचा नाही. भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा मग म्हणलं नमस्कार.